नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला थ्री पीस प्रिन्स कट ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग पाहायची आहे. तर हा ब्लाऊज जो आहे तो 32 साईजचा आहे. तर इथे पाहू शकतात हा मापाचा ब्लाऊज जो आहे तो घेतलेला आहे. तर याच्यावरून मापे घेऊन आपल्याला थ्री पीस प्रिन्स कट जे आहे ती कशा पद्धतीने कट करायचं आहे हे तुम्हाला सर्व माहिती जी आहे ती सांगणार आहे. तर अशा पद्धतीने हा ब्लाऊज आहे. तर याच्यावरून मापे घेऊन आपण डायरेक्ट कपडा जो आहे तो कट करणार आहे. तर पेपर कट न करता आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग शिकणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हालाही आयडिया येणार आहे की आपल्याला थ्री पीस प्रिन्स कट जे आहे ती कशा पद्धतीने कट करायचा असतो तो. तर या पद्धतीने इथे पाहू शकता छातीचा चौथा भाग जो आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर इथून आपल्याला काय करायचं आहे, ज्या साईडने तुम्ही हुके लावलेले आहेत त्या साईडने तुम्हाला या पद्धतीने असं मोंडेपर्यंत व्यवस्थित असं मार्किंग करायचं आहे. म्हणजे टेप जो आहे तो असा धरायचा आहे. तर 8 भरलेला आहे, 8 म्हणजे 32 साईजचा हा चौथा भाग आहे, तर 8 आहे. तर हे आपण छातीचा चौथा भाग झाला. त्यानंतर उंची चेक करायची आहे आपल्याला. तर इथं पहा, या पद्धतीने उंची चेक केली तर इथे पाहू शकता या ब्लाऊजची उंची जी आहे ती 11.5 तयार आहे. एकदम कमी म्हणजे हाईटला जी ती ज्या ताई आहेत त्या हाईटला कमी आहे, त्याच्यासाठी इथे आपण 11.5 न धरता 12 घ्यायचे आहे. खालच्या साईडला कमी जास्त कपडा आहे म्हणून इथे मी आखून घेतलेला आहे आणि इथून आखून घेतलेला आहे तिथून वरती आपल्याला 12ची उंची करायची आहे, तयार 12 आणि 1 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी, तर टोटल आपल्याला 13 घ्यायचं आहे. पुढच्या साईडला आपल्याला 13.5 घ्यायचं आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला क्रॉस पट्टी जी आहे ती काढून घ्यायची आहे त्यासाठी. तसंच आपल्याला छातीचा चौथा भाग किती आहे, 8, 8 पासून आणि 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी टोटल आपल्याला 10ची घडी घ्यायची आहे या पद्धतीने. तसंच खालच्या साईडने आपल्याला 10 वर मार्किंग करायचं आहे आणि जिथे आपण पुढे 13.5 घेतलेला आहे तिथेही 10 वर मार्किंग करायचं आहे. या पद्धतीने असा हा आपल्याला व्यवस्थित असे बॉक्स तयार करून घ्यायचे आहेत, पाठीमागलचा बॉक्स आणि हा पुढचा बॉक्स. हे पहा, अशा रीतीने आपण हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज कट करून पाहिला तर एकदम ॲक्युरेटमध्ये परफेक्ट असा बसतो. तर डायरेक्ट कपड्यावर जर कटिंग केली तुम्ही तर या पद्धतीने करायचे आहे. तर इथे पाहू शकतात आपण हे चेक करून पाहणार आहेत की परफेक्ट आपलं 10चा आलेलं आहे का. आता 32 साईजला आपल्याला पूर्ण शोल्डर जे आहे ती किती येतं, चार्टनुसार जर घेतलं तर 5 येणार आहे. मोंडाही आपल्याला 32 साईजचा 5च येणार आहे.
या साईडनेही 5 वर 1 करायचा आहे मार्किंग. इकडच्या साईडने पुढचा मोंडाही आपल्याला 5 वर व्यवस्थित अशी मार्किंग करून घ्यायची आहे. आणि हा जो भाग आहे तोही आपला 5चा आलेला आहे का हे चेक करायचा आहे. कमी जास्त झालेला असेल तो व्यवस्थित दुरुस्त करून घ्यायचा आहे, कारण थोडं जरी तुमचा एक एक पॉइंटनं जरी कमी जास्त झाला तर तिथे तुमचा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यासाठी हे लक्ष देऊन तुम्ही पाहायचे आहेत की शोल्डर 5 घेतलेला आहे, मोंडाही आपला 32 साईजचा 5च येणार आहे. हा भाग 5 आलेला आहे, हा भाग 5 आलेला आहे, हा भाग 5 आलेला आहे. ॲक्युरेट मध्ये हा 5चा बॉक्स झाला पाहिजे पुढचा आणि पाठीमागलचा. त्यानंतर आपल्याला पाठीमागलच्या मोंड्याची खोली घ्यायची आहे 1.25. किती घ्यायची आहे? 1.25. तसंच पुढच्या मोंड्याची खोली घ्यायची आहे 0.75. त्यानंतर 5चा मध्य करायचा आहे आपल्याला 2.5. छातीचा चौथा भाग जो आहे तो 8. पाठीमागलच्या बी मोंड्याला आपल्याला सेम तसंच करायचं आहे 2.5 आणि 8. हे कशामुळे घ्यायचं आहे आपल्याला, तर बऱ्याच जणींना काय होतं की मोंड्याचे जे आकार आहेत ते व्यवस्थित असे येत नाहीत. त्यासाठी ही सर्वात सोपी पद्धत सांगितलेली आहे, तुम्हाला पाहू शकतात. ॲक्युरेटमध्ये तुमचा गोल आकार जो आहे मोंड्याचा ते एकदम ॲक्युरेटमध्ये येत असतो. तर या पद्धतीने इथे 8, छातीचा चौथा भाग जो आहे तो, आणि शिलाई मार्जिनसाठी इथे आपल्याला 2 इंच. हे पहा, हे जे आहे ते आपली शिलाई मार्जिन. कमरेच्या साईडने आतमध्ये घ्यायचं आहे, खालच्या साईडने अर्धा इंच, आणि हे जे आहे ते आपलं 2 इंच एक्स्ट्रा मार्जिनसाठी जे घेत असतात आपण, हा झाला आपला 2 इंच. तसंच पुढच्याही पार्टसाठी आपल्याला अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे आणि 2 इंचाची ही मार्जिन. हे पहा, अशा पद्धतीने हे जे आहे ते आपले 2-2 इंचाचे मार्जिन आहेत आणि मेन आपलं इथपर्यंत आपलं ही छातीचा चौथा भाग येत असतो. त्यानंतर पुढचाही आपल्याला या पद्धतीने असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता हा जो मध्ये केलेला आहे आपण, इथे आपल्याला 1.25 इंच गळ्याच्या साईडने आतमध्ये घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा हा मोंड्याचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे, कारण इथे तुम्हाला फुगा पडू नये त्यासाठी आपण 1.25 इंच इथे आतमध्ये घेत असतात. त्यानंतर पाठीमागील गळ्याचा उंची जी आहे ती मोजून घ्यायची आहे. जितकी तुमची तयार आहे तिथपर्यंत व्यवस्थित असा टेप ठेवायचा आहे. 8.5 भरत आहे तर 8.5 मध्ये मी अर्धा इंच मिळवणार आहे, तर 9ची पाठीमागील गळ्याची उंची घेणार आहे. इथे तुम्हाला दुसरा डिझाईनचा गळा काढायचा असेल तर तोही काढून घ्यायचा आहे. गळा रुंदी जी आहे ती 2 घ्यायची आहे. 32 साईजला किती घ्यायची आहे? 2.
तर या पद्धतीने असा हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. खालच्या साईडने तुम्हाला डीपमध्ये किती पाहिजे आहे त्याच्यावर डिपेंड राहतो, खाली कितीही तुम्ही डीपमध्ये घ्यायचा आहे. फक्त वरचा जो गळ्याची रुंदी आहे शोल्डर पासली ती तुम्हाला चुकवायची नाही आहे, तशी ठेवून घ्यायची आहे. राहिलेलं बाकीचं शोल्डर जे आहे ते आपलं 3 राहणार आहे. पुढच्या गळ्याची उंची जी आहे ते आपण 6 टाकणार आहे. आता इथे 2 घेतलेलं आहे तर आपण इथे घेणार आहे 2.25 किंवा 2.5. डीपमध्ये पाहिजे असेल तर या पद्धतीने गोलमध्ये पाहिजे असेल तुम्हाला तर 2.5 किंवा 2.25 घ्यायचा आहे आणि या पद्धतीने असा राऊंड द्यायचा आहे पुढच्या गळ्याच्या आकारासाठी. त्यानंतर क्रॉस पट्टीसाठी आपल्याला इथे घ्यायचं आहे. आता ही जी क्रॉस पट्टी आहे आपल्याला 3 पीसची काढायची आहे 3ची आणि या साईडने काढायची आहे 2.5ची. तर 3 पीस ज्यावेळेस प्रिन्स कट करतात आपण त्यावेळेस आपल्याला या पद्धतीने अशा प्रकारे क्रॉस पट्टी काढून घ्यायची आहे. आता इथे जो भाग आहे आपला तर कटोरी आपली कितीची होत असते 2.5. 2.5 मध्ये आपल्याला शिलाई मार्जिनसाठी काजी बटन पट्टीसाठी किती लागणार आहे अर्धा, आणि इथे टक्स जोडण्यासाठी किती लागणार आहे अर्धा, म्हणजे आपल्याला इथे टक्स कितीचा घ्यायचा आहे 3.5चा आणि उभा जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला 2. नेहमी आपण प्रिन्स कटला किती घेतात 4.5, 4, 5 असं डिपेंड राहतं त्याच्यावरून. आता इथून सेम आपल्याला इथे घ्यायचा आहे अर्धा इंच आतमध्ये. त्यानंतर इथून आपल्याला हा भाग इथे करायचा आहे 0.25 इंच, इकडच्या साईडने 0.25 इंच. हा मधला जो भाग आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला इकडे घ्यायचा आहे 1.5, हे पहा 1.5 घेतलेला आहे आणि हा 2चा जो भाग आहे तिथून आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. तसंच आपल्याला इथे किती गेलेला आहे, हा भाग जो आहे तो अर्धा गेलेला आहे, मग इथे आपल्याला हा भाग अर्धा गेलेला आहे आणि शिलाई मार्जिनसाठी अर्धा लागणार आहे, टोटल अर्धा किंवा पाव. हे अशा प्रकारे आपल्याला इकडे किती घ्यायचं आहे 1 घ्यायचा आहे. किती घ्यायचा आहे 1. अर्धा इथे गेलेला, अर्धा शिलाईसाठी इथे किती घेतलेला आहे आपण 1. आता हा भाग आपला 1.5 गेलेला आहे, मग आपण इथून किती घेणार आहे 1.5 या पद्धतीने. आणि आपल्याला हा जो भाग आहे तो आता इथे मिळून घ्यायचा आहे.
खूप छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ती तुम्हाला सांगत असते, फक्त तुम्ही त्या गोष्टी ज्या आहेत ती फॉलो करायच्या आहेत आणि तुम्ही परफेक्ट जे मापे घ्यायला जर एकदा शिकलात तर तुमचा ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट तुम्हाला येणार आहे. आता इथे आपण क्रॉस पट्टीचा आकार देऊन घेऊ आणि हे सर्व जे पार्ट आहेत आपल्याला कुठून मी कट करत आहे हे भाग जे आहे ती पाठीचा भाग जो आहे तो मी डिझाईन बनवणार आहे, त्याच्यामुळे हा भाग मी कट करणार नाहीये. इथून आपल्याला व्यवस्थित असा हा कट करून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे हा आपला पूर्ण कट झालेला आहे, पुढचाही भाग आणि पाठीमागलचाही भाग. तर आता आपण याच्यामध्ये बाहीची कटिंग करून घेणार आहे. तर बाही जी आहे ती किती इंचाची आहे ते तुम्हाला सांगणार आहे. आता ही बाही जी आहे ती लांब आहे, पाहू शकतात. ही बाही किती आहे लांब, 8.5ची बाही आहे. तर आपल्याला याच्यामध्ये पार्ट जो आहे तो बसत नाही, आपल्याला दुसऱ्या साईडने घ्यायचा आहे. हे पहा, आता या साईडने आपण बाहीची लांबी जी आहे ती टाकून घेणार आहे. या पद्धतीने 4 वेळेस फोल्ड करायचा आहे अस्तर जे आहे ती, आणि इथला पुढचा जो भाग आहे कमी जास्त जो आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे आणि इथून व्यवस्थित असं माप टाकून घ्यायचं आहे. तर 8.5 तयार आहे, तर आपल्याला 1 इंच मिळून घ्यायचं आहे. 9.5ची लांबी घ्यायची आहे. या साईडनेही 9.5 वर मार्किंग करायचं आहे. तसंच आपल्याला हा छातीचा चौथा भाग किती आहे 8, 8 मध्ये अर्धा इंच मिळून 8.5ची घडी घ्यायची आहे. 8.5ची घडी घेतल्याच्या नंतर आपल्याला 8.5चा मध्य करायचा आहे 4.25. कॅफाईड घ्यायचे आहे आपल्याला 3, इथून वरती घ्यायचं आहे आपल्याला 2 आणि इथून जी मध्य केलेला आहे तिथूनही घ्यायचं आहे आपल्याला 3. हा बॉक्स तयार करायचा आहे आणि या 3चे 3 भाग करायचे आहेत, 1 इंचाचा, 2 इंचाचा आणि 3 इंचाचा. हे 3 भाग झालेले आहेत. इथे आपण 2 इंच घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला दंड फिटिंग घ्यायची आहे. तर दंड फिटिंग आहे 4.5, तर 4.5 वर 1 मार्क करायचा आहे. तिथून आपल्याला मार्जिनसाठी 2 इंच घ्यायचा आहे. हा 2 पॉईंट जो आहे तो आपल्याला इथे मिळवायचा आहे आणि हाचा 2चा जो आहे तो आपल्याला इथे मिळवायचा आहे. आणि हा पाठीमागीलच्या मोंड्याची खोली आहे ती आपल्याला या पद्धतीने घ्यायची आहे. तसंच आपल्याला पुढच्या मोंड्याची खोली जी आहे ती या पद्धतीने घ्यायची आहे. आता हे आपण कट करून घेणार आहे. हे पहा, हे सर्व आपण पार्ट जे आहेत ती कट केलेले आहेत. आता हे पार्ट ठेवून आपण ब्लाऊज पीस जो आहे तो कट करणार आहे. तर हा ब्लाऊज पीस आहे, तर या ब्लाऊज पीसवर आपल्याला व्यवस्थित असे पार्ट जे आहे ती ठेवून घ्यायचे आहे आणि हा पूर्ण ब्लाऊज जो आहे तो कट करायचा आहे. आता हे डिझाईन बनवणार आहे मी, फ्रिल बनवणार आहे बाहीला, तर फुग्याची बाही बनवणार आहे. त्यासाठी ते हे प्लेन जे कपडा आहे तो मी बाहीला ॲडजस्ट करून घेणार आहे. ते इकडे मी कट करणार नाहीये. तर कट करायचा आहे आपल्याला, तर पाठीचा भाग कट करायचा आहे, हा पुढचा भाग. हे पहा, अशा प्रकारे आपण हे पूर्ण पार्ट ठेवलेले आहेत, कट करून घेणार आहे. आणि इकडे आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर याला मी फुग्गा बाही बनवणार आहे. तर या इतका जो काटा आहे याची मी फुग्गा बनवणार आहे आणि खाली जो आहे तो हा भाग बसवणार आहे. तर ते मी तुमच्यासोबत शेअर करेन बाहीची डिझाईन कशा पद्धतीने बनवलेली आहे ती. हे पूर्ण पार्ट मी कट करून घेत आहे आता. तर हे पहा, अशा प्रकारे आपण पूर्ण ब्लाऊज जो आहे तो कट केलेला आहे. आता याचे मी ही जी पार्ट आहे, प्लेन जी भाग आहे ती कट करून घेणार आहे, दोन्ही भाग आहे ती.
खूप सुंदर अशी डिझाईन ब्लाऊजची दिसते. या पद्धतीने जर तुम्ही डिझाईन बनवली तर अशा पद्धतीने हे दोन्ही प्लेन जी काट आहेत मी 2 इंचही काढून घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्याला दोन्ही बाही जे आहेत त्याला जॉईंट करून घेण्यासाठी. आणि हा राहिलेला जो कपडा आहे तर याच्यात आपल्याला फ्रिल बनवून घ्यायचे आहे, फुगा बाही बनवून घ्यायची आहे. तर ही किती आहे आपली टोटल 9.5ची बाही आहे. तर आपला हा काठ कितीचा आलेला आहे, तर हा काठ आपला 3.5 इंचाचा आलेला आहे आणि हा राहिलेला कपडा जो आहे तो 6 इंच, म्हणजे आपल्याला इथपर्यंत 6 इंचाची ही जी पट्टी आहे ती काढून घ्यायची आहे. तर एक्स्ट्रा आपण 6.5ची घेणार आहेत, कमी जास्त पडू नये त्यासाठी. तर हे अशा प्रकारे आपण हे बाहीची ही कटिंग करून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो अशा प्रकारे आपण 3 पीस ब्लाऊज जे आहे ती डायरेक्ट कपड्यावर कटिंग केलेलं आहे. तर मैत्रिणींनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.